नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9:15 वाजलेत. म्हणलं आधी पटपट सगळी कामं करावं. सकाळी लवकर उठलेली तरीही गडबड होतेच, जसं की सईची वेणी फणी आणि आज देवपूजा अगदी घासून स्वच्छ आंघोळ घालायची असते देवाला. आणि आज किती दिवसातून एकतर मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दुसरी गोष्ट गुरुवारच्या दिवशी <laughs> गुरु दत्तात्रयाची जयंती आलेली आहे, त्यामुळे इतकं भारी वाटते ना. आणि हा एक ना दुर्मिळ योग आहे गुरुवारी ना गुरुदत्ताची जयंती येणं. तर सगळी तयारी करून घेतलं. तर परला आधी म्हटलं तू खा पी कर आणि मक्याच्या 2-4 भाकरी, एक 5-6 चपाती, आज भात बीत आमटी काही केलं नाही, फक्त एक घेवड्याची भाजी, कारण की सई परीचे डबे आणि आईची पौर्णिमा गुरुवार आणि जेवायला जास्तीचं कोण नाही हेच आहे, त्यामुळे शॉर्टकट स्वयंपाक. आणि सगळी फरशी आधी क्लीन पुसून करून घेतली. फरशी सकाळ सकाळी पुसायचं म्हटलं की इतकं व्यत्यय येतो ना. त्या दूधवाला काका आले, यांनी ना खाली बघत नाहीत वर बघतच आले, परत त्यांच्या मागून मॉप <laughs> फिरवत यायचं, ह्यातच मला वेळ गेला. कट्टा वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतले. आणि परीचं आवरल्यानंतर परला म्हटलं जे काय फळांची ढाळं आहेत ते पण मला आणून दे, तिची पण मदत झाली. काय होतं माहितीये का, जी सगळं सामान एकदाचं घेऊन ठेवलं का मग मला पटपट पटपट होऊन जाते, म्हणजे जास्त दमायला पण येत नाही आणि धावपळ पण होत नाही. तसं बघायला तर गेलं तर बरं धावपळ झालेली आहे माझी, तरी पण ठीक आहे, सणावाराला तेवढं आपलं असू दे म्हणायचं. आणि आज 12 वाजता बघा फुलं टाकायला पण जायचे औदुंबरच्या झाडाला, त्यामुळे पटपट आवरायचं आहे. चला तर सगळी पूजा गेल्या गुरुवारसारखं इथेच करणार आहे. सगळं सगळं साहित्य घेऊन ठेवले, बरोबर आहे तर पूजा करायची. हा परीला वेळ मिळाला तर वाचायला देणार, नाही तर नाही, कारण गेल्या गुरुवारी परी सईला वाचायला दिलं होतं, मग ह्या गुरुवारी परीला द्यायचं असं ठरलं होतं. पण ठीक आहे, बागेतले फुलं पण इतकी निघाले ना सकाळी, खूप असे भरगच्च बागेतले पण निघालेत. आणि मी अशी काल जाऊन सांगोला गेली होती तेव्हा पण मी फुलं आणलेली होती, त्यामुळे आजची देवपूजा एकदम खास असणार आहे. आणि रांगोळी परी काढणारे ऑलरेडी बाहेर पण ती रांगोळी खूप छान काढले, उंबरठा लेपन पण तीच करून ठेवली होती, त्यामुळे मी उंबरठा लेपन पण काय करणार नाही. परी केलेली आहे, रांगोळी पण केलेली आहे, फक्त आता इथं पूजेची मांडणी करायची आहे. दत्तात्रयांची पण पूजा आहे ना, त्यामुळं एका पिसावर तर सगळी पूजेची मांडणी येता येणार नाही, त्यामुळं ना तर मला 2 पीस हंतरावंच लागणार आहे. आणि जिथं मी पूजा करत होते तिथलं सगळं सरकासरकी लय आणि यांनी पण बोलले नको अश्विनी करू, ह्या वर्षी एक वर्ष आपलं <laughs> इथंच कर. तर दत्तात्रयांना वेगळं पीस घेतलेलं आहे. आणि कलशास तर स्थापना मी केलेली आहे, कलश स्वच्छ धुवून तांदूळ, हळद, कुंकू, 1 रुपयाचं नाणं असं मी टाकलेले. तर पिसावरती ना थोडंसं अक्षता आणि आपली देवीची स्थापना, त्यामुळे देवांना पण ॲडजस्ट केले. इकडचे जे टाक वगैरे आहेत ते थोडंसं मी आज ना पुढं मागं केले. आणि सकाळी दत्तात्रयांना स्वच्छ पुसून वगैरे प्रतिमा त्यांची पुसून घेतलेली, तर त्यांना पण ना विराजमान करणार आहे.
आणि बागेतली तर फुलं निघालेच होते, पण खास दिवस असल्यामुळं ना फुलं जरा आणावीच लागणार आहे. तर आधी आपल्या कलशाला आई आपल्या फिरायला चालले ती चांगलीच गोष्ट आहे, पण मला कुठंतरी वाटते ना आता सध्या तरी काय थंडी नाही, परत तिकडं आता प्रत्येक राज्यात गेल्यानंतर वेगवेगळं वेदर असतं, तिथं थंडी जर असती तर आईंचा कॉन्फिडन्स इतका आहे की मला नाही थंडी वाजणार आणि मी फिरू शकते, त्यांचा एक कॉन्फिडन्स आहे. म्हणून म्हटलं तर चला, त्यांना तर असं वाटत असेल, त्यांची मनाची तयारी आहे, त्यामुळं आम्ही होच बोललो. मधले 4 महिने हा तू नाही असं चाललंच होतं, पण एकदाचं कन्फर्म झालंच. तर आईंचं वय जर विचारलं होतं, आईंचं वय आता 74 संपून 75 लागतंय. तर आपल्या नेहमीच्या ताई अनिता ताई म्हणले की नको ह्या वर्षी 75वी करू, पुढच्या वर्षी संपत आल्यानंतर 75वी कर. इतकं माझ्या डोक्यातच आलं नाही, लक्षातच आलं नाही, तर नाहीतर मी पहाटे उठून सगळे दिवे आरती केलेच असते. पण काही हरकत नाही, आईंचे त्या दिवशी वाढदिवस आहे ना, त्या दिवशी केक आणून आईंचं ऑप्शन करून <laughs> आईंना पाठवायचं. एकतर परिसई म्हणतात की आजीच्या वाढदिवसा दिवशी चाललेत, पण काही हरकत नाही, त्यांना जो आवडतो केक आजीला तो केक आणायचा, कापायचा. आईंना केक खायला बी आवडत नाही, कापायला पण आवडत नाही. पण आता नाती मोठे झालेत ना, त्यांना हाऊस माऊस करावीशी वाटते आजीची, त्यामुळे ती गोष्ट करायचीच आहे. तुम्हाला सांगते, 2-3 दिवस झालं परीच्या डोक्यात सारखं चाललेलं आहे की आजीला गिफ्ट काय द्यायचं. बघू आता काय करतात मला माहीत नाही, पण आई तर चालल्या आपल्या फिरायला. तर पूजा मांडायची सगळी माझी चालू आहे तसंच. तर परी बोललेली मी रांगोळी काढते, मला लक्षातच नाही, मी थोडी रांगोळी काढली होते. परत मी रांगोळी काढताना ती तयार होऊन आली, बोलली की आई मी जी काय थोडी रांगोळी आहे ती मी काढते. मला असं वाटतंय की माझ्यापेक्षा पोरी खरंच खूप चांगली रांगोळी काढतात आणि शिकलेसुद्धा, थोडीफार त्यांची एक मदत होते. त्यामुळे मला सकाळची पूजा पटापट चांगल्या भक्तिभावाने आवरणं शक्य झाले आणि पूर्ण पूजा माझी अशा पद्धतीनं मांडून झालेली आहे.
पण रांगोळी छान काढले. आधी हिला हळदी कुंकू लावते. छोटं लाव का? शाळेत जाणार आहे. हां, आई लक्ष्मीला लाव. मला लावते. ह्या यंत्राला लाव, यंत्राला लाव.
कुठं? इथं?
हां, लाव.
इथं ना?
हां, लाव. हां, ओके. तो सुरुवात करायचा आधी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी असं वाचायचं. हां.
ही देवीची कहाणी आणि नंतर हिथनं ना. ध्यानी घ्यावी श्री महा पाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरज. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिथं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्याच्याबरोबर तसं व्रत केलं.
आज आहे ना किती दुर्मिळ योग आलेला आहे. दत्त जयंती गुरुवारी आहे म्हणून गुरुवारची सकाळची पूजा, दत्त जयंतीची तर पूजा करायचीच होती. म्हटलं आता दत्ताची पूजा आरती करायचीच आहे, तर म्हटलं आपल्या गुरुवारची पण पूजा करावी. तर दोन्ही पूजा लवकर स्वयंपाक झाल्यानंतर सैपरीचा डबा भरून घेतला आणि सकाळीच लवकर उठून पटापटा सगळे आवरले होते. आणि हे एक बरं झालं की मी गुरुवारची पूजा आणि दत्तात्रयची पूजा पटकन म्हणजे झाली. आणि तेवढा दाजींचा फोन पण आला की 9:30 वाजता आशू तो घरात आहे का? एकतर <laughs> मला वाटतं दाजी एवढं सकाळी कसं काय यायला लागलेत, पण ते मग परत वाटलं की एक मन ते शाळेत पण येतात ना, आता शाळेत जाता जाता माझ्याकडे येतात कधी कधी. परत त्यांचं काहीतरी ना आदल्या दिवशी गाणगापूरला जायचा प्लॅन होता, त्यांची मित्रमंडळी आणि काही शिक्षक लोक. परत शाळेतल्या एका मुलीचं काहीतरी एक ॲक्सिडेंट झाला वाटतं. परत त्या मुलीला घेऊन दाजी गेले दवाखान्यात. रात्रभर धावपळ इकडं तिकडं झालं. तर दत्ताची जाऊन पूजा तिथं जाऊन दर्शन पूजा करण्यापेक्षा इथंच माणुसकी दाखवली, हे एक महत्त्वाचं झालं. पण दाजींचं तर गाणगापूरला जायचं अचानक कॅन्सल झालं आणि सांगोल्यातून थेट दवाखान्यात आले. आता हातीदला जाऊन फ्रेश होऊन शाळेत कधी यायचं, त्यापेक्षा चला मेवणीचा एक फायदा, माझ्याकडे आले, आंघोळ वगैरे केले. म्हटलं आता दाजींना डबा भरू का, मी विचारलेच होते शाळेचं, पण किमान जेवण तर करून जावा. तर आज मी मकाची भाकरी बनवली होते, चपाती पण बनवली होते, घेवडा बनवले होते, वांग आणि प्रसादासाठी शिरा बनवला होता. भात का मी बनवला नव्हता, कारण की जेवायला कोण नव्हतं त्यामुळं नाही बनवलं. पण दाजी भात खातच नाही, तर इतके मेनू होतेच. म्हटलं चला पटकन पापड तर आपलं भाजून घ्यावं. थोडंसं काय होतंय, पाहुणे आले की नाही, कुरुडी पापडी जर असेल, ताट भरगच्च असलं दिसतं. भजी वगैरे करा बोललेली, पण दाजींना पण काय वेळ नव्हतं आणि मला पण पुढचं थोडंसं नियोजन त्यातून पण मी आवरलं केलं असतंच. पण दाजींना शाळेत 11च्या आत पोचायचं होतं ना, जे काही मेनू आहे ते सगळं दाजींना दिलं. तिकडं त्यांना आंघोळी वगैरे करेपर्यंत इकडचं माझं जे काय थोडीशी आरती वगैरे राहिली होती, परी वाचून गेली होती. परीची पण एक मला खूप मदत झाली. एक बघा, मला इतकं आनंद वाटतंय की माझ्या आईवडिलांनी बहिणी बहिणींना किमान 20-25 किलोमीटरचं का अंतर होईना पण थोडंसं जवळ दिलं. एक बहीण दुसऱ्या बहिणीला कामाला येते, हे बरं वाटतंय. जवळजवळ असलं की, दूर दूर असेल ना काय येणं होत नाही, जाणं होत नाही. आणि त्यात दाजींची सर्व्हिस इथेच माझ्या गावाची शेजारी असल्यामुळं हे एक मला एक मनाला खूप समाधान वाटते. आणि आज मला 12 वाजता ना फुलं टाकायला पण जायची होती औदुंबराच्या झाडाला. आणि संध्याकाळचं एक नियोजन होतं की कडलास म्हणून आमच्या मळ्याच्या शेजारी खूप नाही, एक 2-3 किलोमीटर असेल, तिथे जाऊन गुरुदत्तात्रयाचं दर्शन घ्यायचं, कारण की दुर्मिळ योग आला आहे आणि आपल्या गावाच्या शेजारीच इतकं छान दत्त मंदिर आहे. तर आज मला दर्शन घेण्याची खूप ओढ होती, पण पुढं तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये, <laughs> गुरुदत्तात्रय सुद्धा म्हणले असतील अश्विनी परत कधीतरी आता नको. तर दाजींचं आवरून दाजी पण पूजेचं दर्शन घेतलंय आणि इकडे आमच्या दोघीसाठी शाबूची खिचडी बनवली. तर नुसती घाई घाई आज दोघींचं मेन म्हणजे सेम सेम पिवळं पिवळं झालंय, ठरवून नाही काय नाही असं झालं.
आज गुरुवार आहे.
मी दत्तात्रयांना गुरुवार पिवळं आवडतंय म्हणून मी घातले.
हा, पिवळा मला बी आवडतंय. काय पिवळा एवढा आवडत नाही देवासाठी.
तर चला, हा देवासाठी नाही, कधी कधी चांगलं आहे, बरं आहे.
हा.
चला तर आई इथं गेलेत बैठकीजवळ, परत ह्यांनी गावात गेलेत, परत आम्ही आमच्या मैत्रिणीच्या इथं असं वाटून वाटून, आणि आम्ही पहिल्यापासून आम्ही दोघे तिथंच जातोय, त्यामुळे म्हटलं तिथं दत्तात्रयाचं दर्शन घ्यायला जाऊया. तर चला, ऑलरेडी आता 12 लय झालं, एक 5-6 मिनटं कमी आणि जवळच आहे, वेळेवर पोचतो अगदी. हा आम्ही जाताना
असं कशाचं पान काय म्हणतात?
घे औदुंबराचं झाड डेकोरेशन केलंय की. हा तुम्ही पण जरा पिवळी घातली असतं तर जावात मिक्स झालं असतं का नाही?
पिवळे कुठं हुडकू म्हटलं, पिवळे आहे थोडी ही झाली, खराब झाली हो.
हा हा एक हे काय कशाला ठेवली?
मग घातले. अहो ते ठेवायचं
वाऱ्यानं आलं का? ठेवायचं होतं?
नाही म्हणजे काढायचं ठेवते कशाला,
अगरबत्ती लावायला.
तेच म्हणायला लागले मी पण.
काढायचं होतं हो.
कुठे आंब्या झाड?
हा?
दोन आणा, दोन बस, आणि एक सुपारी आणा पूनम ताई. एवढ्याच पान नसेल तर चालतंय. आरती का राहत नाही, आरती राहत उमराच नको आज तोडायचं नको.
हा, थोडी असते.
किती प्रसन्न छान फ्रेश असं फोटो वाटते का नाही, एकदम करेक्ट 12 वाजता फुलं पडते तर.
झालं?
माहेर बेलेवाडीला आमच्या भाऊजाचं वर्ष.
माहेरी. ए ये रे शी टाक ते टाक.
वातावरण पावसाचं झालंय, लय आबाळ आलंय.
पावसापासून आबाळ आलंय असं.
आबाळामुळे पण नको नको वाटते.
अंग दुखतंय हो.
हा, आजारी माणसाला आमंत्रण आहे.
उमऱ्याची भाजी बी लय छान आहे. भाजी बी छान आहे. उमऱ्याची.
तुला तर यश दादा शाळेला गेलाय का रे?
दादा गेला शाळेला.
हा, त्यामुळे
शाळेला गेला वे. हा, रडतोय आल्यावर आता.
माहिती नाही आता ही कार्यक्रम थांबला असता.
गेल्यावर हाय मला.
आहे का भाऊ तुम्हाला?
ठीक ठीक करा.
हसऱ्या.
दाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द न्याय अनुमानी स्वधर्मी गुणी समाधी ध्याना. देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
जय श्री गुरुदत्ता ओवाळतो.
आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. सौभाग्य अभ्यंतरी तू एक
पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त राज की जय.
श्री दत्त गुरु महाराज की जय.
जवळ जाऊन ठेव.
ल्या पाय पड. देवाला फुल ठेवली.
कुठलं येते, कुठलं येते सांग.
सुंदर आहे.
सकाळी आंघोळ करतानाच म्हणत होता, सुंदरी सुंदरी नाव.
हे ना, अरे देवा, तुझं नाव काय तुला माहिती आहे?
नाव
होय रे,
तुझं नाव काय आहे?
तुझं नाव सांग.
नावच नाही ह्याला.
पोरांना आहे ना अभ्यास.
आले दर्शन करून आणि परीची रांगोळी बघा एकदम मस्त अशी काढले. होय काय?
काय
कसं येणार नाही, कॅन्सल झालं जायचं.
मग का?
सांगू, ते बाबा काका आहेत ना, त्यांना जरा हार्टचा प्रॉब्लेम, मग ते महत्वाचं आहे का मग काय महत्वाचं आहे बघा. मी बाबांना, अगं माझं तेल जळालं, मी बाबांना बोलले पोरी आता रडणार. बाबा म्हणलं जर पूर्ण जायचं असेल तर मग उद्या. हा, माझा बाबा सांगलीला गेले तर हातपाय धुवा स्वच्छ.
उद्या का?
अरे ते घे ना, त्यातलं बॉटल काढलं का तुझ्यातलं?
मी इतक्या लवकर स्वयंपाक करायला लागली.
इतक्या लवकर स्वयंपाक म्हणजे गुरुवारची पूजेचं जेवण, आजीचं पौर्णिमेचं जेवण, उपवास सोडायचा आहे आजीला, गावात सिद्धनाथाला जायचं. आज बाबा नाही, पंचायत आहे आज जरा. <laughs> परी जाया चालूच आहे सगळेच.
तू जाणार आहे का?
आजी तू मी दिदी कुठं जाऊन आले दुपारी. डाळ भात लावले, वरण भात, वांग, चपाती.
सुट्टीची सूचना आली का?
कोणा ए सोनू, तू हे कधी करणार आहे तुझी कविता पूर्ण?
अगं अजून नाही कुठं ठेवली ती वही करते.
आ करा सगळे विचार.
सुट्टीची सूचना कुठे आहे? आली का? आली.
सुट्टीचे का उद्या कशा सुट्टी?
संपाय शिक्षकांचा टीईटीचा.
कशा संप?
आणि दीदीला पण आली सूचना.
हा मग आया, मग असं सांगितलंय खाली टीप, आयाने माहेरी जावावे, मुलांनी बाबांना सांभाळावे. आ अवघड आहे बाबा. खरं सुट्टी आहे का परी?
दीदीला ती सूचना आली.
दर पौर्णिमेला आमच्या गावात बायकांची रांग, माणसांची, परत परगावचे सुद्धा लोक नाथबाबाच्या दर्शनाला पौर्णिमेच्या दिवशी येणार म्हणजे येणारच. पौर्णिमा असलं की आम्हाला खूप छान वाटतं, देवदर्शन तर होतच होतं, पण त्यानिमित्ताने सगळ्या बायकांची गाठभेट होते. कोण लवकर येतो, कोण उशीर होतो, पण शक्यतो 8च्या आतच येतात. कारण की बघा 8:30च्या नंतर जर गेलं, दुपारतीला जर अडकलं तर दुपारती करून जावं लागते. इतकंच की दररोजची दुपारती 8:30ला असते आणि पौर्णिमेच्या दिवशी खास दिवशी 9, 9:15च्या दरम्यान असते ना, मग आपण अडकलो जातो आणि दुपारती केल्याशिवाय जाता येत नाही. तर सिद्धनाथाचं दर्शन घेऊन सिद्धनाथाच्या एकदम बाजूलाच थोडंसं बाहेरच्या दिशेने दैत्य म्हणून असतो, त्याला पण आम्ही जाऊन नमस्कार वगैरे करतो. आणि आज परी आणि आई आधी येऊन गेले होते दर्शनासाठी आणि परत नंतर मी आणि माझ्या चौबाई दोघे आलेलो आहोत. आई थोड्या दिवसाकाठी आले होत्या, अंधार पडायला.